1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान महसूल सप्ताह दिनाचे आयोजन. शासन आणि नागरिक यांमधील विश्वास दृढ करण्यासाठी विशेष उपक्रम. राज्य शासनाने दरवर्षीप्रमाणे यंदाही 1 ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला असून, महसूल सप्ताहातून शासन आणि नागरिक यामधील विश्वास दृढ होऊन पारदर्शक प्रशासनाची वाटचाल अधिक गतिमान करण्यासाठी 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान महसूल सप्ताह 2025 साजरा करण्यात येणार आहे. या महसूल सप्ताहात राबविण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी 31 जुलै रोजी उपविभागीय कार्यालय येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, गटविकास अधिकारी गजानन लेंडी, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, मुख्याधिकारी जीवन पाटील, भूमी अभिलेखचे अनिल बाविस्कर आदींसह पत्रकार उपस्थित होते. या महसूल सप्ताहाच्या पहिल्या दिवशी महसूल विभागातील उत्तम कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांना जिल्हा तसेच राज्यस्तरावर प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. तर महसूल विभागाच्या सेवा, योजना व कार्यपद्धतीची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी सप्ताहात विशेष मोहिमा, उपक्रम, शिबिरे व जनजागृती कार्यक्रम राबवले जाणार आहेत. तर महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी यांची कार्यक्षमता, अभिलेख अद्ययावत करणे, वसुली उद्दिष्टे पार पाडणे यावर आधारित गौरव समारंभ होणार असल्याचे प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी सांगितले. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान शासनाने दिनदर्शिकेनुसार रोज वेगवेगळे उपक्रम निश्चित केले आहेत. त्यात अतिक्रमित जागेचे पट्टे वाटप, वृक्षारोपण, घरभेटी व अनुदान वितरण, अतिक्रमण निष्कासन व एम सँड धोरणाची अंमलबजावणी यांचा समावेश आहे. यावेळी प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी महसूल सप्ताहात होणाऱ्या उपक्रमात सहभागी होऊन शासकीय योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे.
महसूल विभागाच्या मार्फत दरवर्षीप्रमाणे आपण महसूल दिनाचं आयोजन केलेलं आहे. जसं की 1 ऑगस्ट उद्या महसूल दिनाचं आयोजन करण्यात येत असून पेण तालुका प्रशासनाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. याबरोबरच महसूल दिनाबरोबर 1 ते 7 ऑगस्ट या दरम्यान महसूल सप्ताह हा आयोजित केलेला आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येक दिवसनिहाय वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा 29 जुलै रोजीच्या शासन निर्णयानुसार वेगवेगळ्या दिवशी महसूल विभागामार्फत आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. जसं की प्रामुख्यानं याच्यामध्ये सर्वांसाठी घरं 2022च्या धोरणाच्या अनुषंगानं ज्या शासकीय जमिनी असतील त्या शासकीय जमिनीवरचं 1 जानेवारी 2011च्या अगोदरची अतिक्रमण आहे ही नियमानुकूल करण्याच्या अनुषंगानं कार्यवाही आम्हाला प्रामुख्यानं त्यात करावयाची आहे. याबरोबरच ज्या शासकीय जमिनी आहेत या जमिनीवरची अतिक्रमण असतील ती निष्कासित करणं, त्याबरोबरच विशेष सहाय्य योजना आहेत या योजनेचा लाभ TBTमध्ये संबंधित लाभार्थ्यांचा आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक हा एकमेकांशी जोडला न गेल्यामुळे काही अडचणी आहेत, त्या दूर करण्याच्या अनुषंगानं आमचे तलाठी मंडळाधिकारी अशा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतील आणि त्यांना तो लाभ कसा मिळेल असं त्याचंही आम्ही नियोजन केलेलं आहे. याबरोबरच महाराष्ट्र शासनाचं एक महत्त्वाकांक्षी धोरण जे एम सँड आहे, मॅन्युफॅक्चर्ड सँड, तर या धोरणाची पण अंमलबजावणी जिल्ह्यामध्ये प्रभावी करण्याच्या अनुषंगानं ही आम्ही जनजागृती आणि प्रचार प्रसिद्धी या अभियानाच्या मार्फत आम्ही करणार आहोत. याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या अभियानाअंतर्गत वेगवेगळे जे जातीचे दाखले असतील किंवा इतर दाखले असतील त्या दाखल्यांचं पण वाटप करण्याच्या अनुषंगानं आम्ही प्रत्येक मंडळनिहाय कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण सप्ताहभर महसूल विभागामार्फत वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. तर आम्ही लोकांना आवाहन करेन की या सप्ताहामध्ये जास्तीत जास्त महसूल प्रशासनाच्या वतीनं आम्ही ज्या योजना आपल्यासमोर आणतोय, जे अभियान राबवतोय, या अभियानामध्ये आपणही सहभाग नोंदवावा. ते लोकप्रतिनिधी महोदय असतील किंवा ग्रामपंचायत स्तरावरचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनीसुद्धा या अभियानामध्ये सहभाग घ्यावा आणि महसूल विभागामार्फत ज्या लोकाभिमुखी लोकोपयोगी आपल्याला जे प्रशासन करायचं आहे त्यामध्ये आपला सर्वांचाच सहभाग नोंदवावा असं आपल्याद्वारे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.